नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, आपण जी काही B M C ची ॲडव्हर्टाईज आलेली आहे त्यासाठी आपण डेली लेक्चर सिरीज जी आहे ती सुरू केलेली आहे. बघा, आवाज येतोय सगळ्यांना? तर बघा, या लेक्चर सिरीज मधील आज आपलं हे दुसरं लेक्चर आहे. या दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण मुंबईशी संबंधित आणि काही जी केशी संबंधित प्रश्न जे आहे ते बघणार आहोत. ठीक आहे, तर आपला सिलेबस जर बघितलं, सिलेबसमध्ये आपल्याला पंचवीस क्वेश्चन दिलेले. ठीक आहे, पंचवीस क्वेश्चन जे आहे ते जनरल नॉलेजचे दिलेले, पण या पंचवीस पैकी समजून घ्या एक तेरा ते पंधरा क्वेश्चन. ठीक आहे, असं समजा की दहा ते पंधरा क्वेश्चनच्या रेंजमध्ये क्वेश्चन जे आहे ते मुंबईशी संबंधितच असणार आहे आणि मग बाकी इतर विषयाचे क्वेश्चन आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे मेजर पार्ट जो आहे तो मुंबईशी संबंधित आहे. मेजर पार्ट कशी संबंधित आहे? मुंबईशी संबंधित आहे. तर तो आपल्याला अभ्यासायचा आहे आणि आपलं टार्गेट असणार आहे पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळवणं. ठीक आहे, तर ही जी आपण यासाठी एक स्पेशल बॅच सुद्धा केलेली आहे, B M C ची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच. ठीक आहे, तर या बॅचमध्ये तुम्हाला फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही ऍडमिशन मिळवू शकता. ही ऑफर फक्त पहिले शंभर विद्यार्थ्यांसाठी आहे. बघा, ही जी बॅच असणार मित्रांनो ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा स्वरूपाची बॅच आहे. तर या बॅचचे लाईव्ह लेक्चर जे आहे ते एक सप्टेंबर पासून सुरू होणार आहे, पण मुलांनी ऑलरेडी ऍडमिशन घेणं सुरू केलेलं आहे. यानंतर पुढे जाऊया. बघा मित्रांनो, या बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला आपला अभ्यास मित्राचं सरळ सेवेचं ॲप जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. सुरू करूया मग आजचं लेक्चर. पहिला क्वेश्चन तुमच्यासाठी आहे, मुंबईचे शिल्पकार किंवा मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर मुंबईचे शिल्पकार किंवा मुंबईचे अनभिषिक्त सम्राट या नावाने कोणाला ओळखलं जातं? फिरोजशाह मेहता, त्यानंतर नाना शंकर शेठ, महात्मा फुले, विठ्ठल रामजी शिंदे. तर बघा, मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणून नाना शंकर शेठ यांची ओळख आहे. कुणाची ओळख आहे? तर मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणून ओळख कुणाची आहे? तर नाना शंकर शेठ यांची आहे. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बघा, नाना शंकर शेठ यांच्याविषयी आपण प्रॉपर माहिती जी आहे ती जाणून घेऊया. जगन्नाथ शंकर शेठ म्हणून सुद्धा आपण त्यांना ओळखतो, त्यांनाच आपण नाना शंकर शेठ या नावाने देखील ओळखतो. त्यांचा जन्म जो आहे तो ठाण्यामध्ये अठराशे तीन साली झाला होता. मुरकुटी हे त्यांचं आडनाव होतं. त्यांनी जर शैक्षणिक कार्य जर आपण बघितलं तर त्यांनी अठराशे बावीस साली बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, एल्फिन्स्टन कॉलेज सुरू केलं, एज्युकेशन बोर्डवर इंग्रज सरकारने त्यांची नियुक्ती केली. त्याचबरोबर जर बघितलं तर अठराशे पंचेचाळीस मध्ये स्टुडंट लिटररी आणि सायंटिफिक सोसायटीची स्थापना केली. कोणासोबत? तर दादाभाई नौरोजी आणि भाऊदाजी लाड यांच्यासोबत. त्यानंतर त्यांनी ग्रँट मेडिकलची स्थापना केली, ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना केली. मुंबई विद्यापीठाचे ते पहिले फेलो म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर जे जे स्कूल ऑफ आर्टची त्यांनी स्थापना केली.
मुंबई ते ठाणे रेल्वे सुरू होण्यामध्ये त्यांचे प्रयत्न होते. त्याचबरोबर जर बघितलं बॉम्बे असोसिएशन संस्था स्थापन करण्यामध्ये त्यांनी मो-, मोलाचा रोल जो आहे तो प्ले केला होता आणि जस्टिस ऑफ पीस या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं इंग्रजांच्या मार्फत. आणि आचार्य अत्रे यांनी त्यांना मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणून संबोधलं होतं. तर ह्या ही जी इन्फॉर्मेशन ही आपल्याला माहित असली पाहिजे. मग क्वेश्चन दुसरा आहे की मुंबईचे अनभिषिक्त सम्राट ही पदवी नाना शंकर शेठ यांना कोणी दिली? तर आत्ताच मी सांगितलं नाना शंकर शेठ यांना एक पदवी देण्यात आली होती मुंबईचे अनभिषिक्त सम्राट. तर ही पदवी नाना शंकर शेठ किंवा जगन्नाथ शंकर शेठ यांना ही पदवी कोणी दिली होती? तर हे आपल्याला सांगायचं, याबाबतचं उत्तर आपल्याला द्यायचंय. तर फिरोजशाह मेहता, लोकमान्य टिळक, आचार्य अत्रे, महात्मा फुले. तर आचार्य अत्रे यांनी जगन्नाथ शंकर शेठ यांना मुंबईचे अनभिषिक्त सम्राट ही पदवी दिली होती, ही उपाधी दिली होती. तर हा मुद्दा आपल्यासाठी महत्वाचा आहे. यानंतर पुढे जाऊया. बघा, मुंबई येथे स्वतःच्या राहत्या घरात मुलींची शाळा कोणी सुरू केली होती? मुलींसाठी राहत्या घरामध्ये शाळा कोणी सुरू केली होती? असे पहिले व्यक्ती कोण होते की मुंबईमध्ये त्यांनी स्वतःच्या राहत्या घरामध्ये मुलींसाठी शाळा सुरू केली होती? तर ते सुद्धा जगन्नाथ शंकर शेठ आहे. ठीक आहे, तर पहिले क्वेश्चन, मुंबईच्या अनभिषिक्त सम्राट म्हणून कुणाला ओळखलं जातं? जगन्नाथ शंकर शेठ. मुंबईच्या अनभिषिक्त सम्राट म्हणून ही जी पदवी जगन्नाथ शंकर शेठ यांना कोणी दिली? तर आचार्य अत्रे. आणि स्वतःच्या राहत्या घरी मुंबईमध्ये शाळा कोणी सुरू केली? तर ती जगन्नाथ शंकर शेठ यांनी ती शाळा सुरू केली होती. हे काही महत्वाचे मुद्दे जे आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे. बघ, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर चौथा क्वेश्चन, मुंबईचा सिंह म्हणून कुणाला ओळखलं जातं? मुंबईचा सिंह म्हणून कुणाला ओळखलं जातं? चला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे. मुंबईचा सिंह म्हणून कुणाला ओळखलं जातं? तर बघा मित्रांनो, मुंबईचा सिंह म्हणून ओळखलं जातं फिरोजशाह मेहता यांना. कुणाला ओळखलं जातं? फिरोजशाह मेहता यांना. फिरोजशाह मेहता यांनी एका संस्थेची स्थापना केली होती, तिला म्हटलं तर बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन. त्या संस्थेचं नाव आहे Bombay Presidency Association, Bombay Presidency Association. तर या संस्थेचं नाव लक्षात ठेवा, आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. यानंतर पुढे जाऊया मित्रांनो, अठराशे पंच्याहत्तर साली मुंबई येथे आर्य समाजाची स्थापना कोणी केली? अठराशे पंच्याहत्तर साली मुंबई येथे आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस, स्वामी दयानंद सरस्वती, राजाराम मोहन रॉय. तर मुंबई येथे आर्य समाजाची स्थापना जी आहे ती कोणी केली? तर आर्य समाज जो आहे तर तो स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्थापन केला होता. त्यांनी एक संदेश दिला होता, त्यांचा संदेश काय होता मित्रांनो? वेदाकडे चला.
वेदाकडे चला. ठीक आहे, वेदाकडे चला. मी काल हे पण सांगितलं तुम्हाला की आर्य समाजाचं जे काही स्थापना जी ती मुंबईमध्ये झाली. मग मुंबईमध्ये ती स्थापना कधी झाली तर अठराशे पंच्याहत्तर साली झाली होती. त्याचबरोबर त्याने जास्त काम जे आहे ते लाहोरमध्ये केलेले. कुठे केलेले? लाहोरमध्ये केलेले. हा मुद्दा लक्षात ठेवा. त्या आर्य समाजाचं मेन काम होतं की हिंदू धर्मातून धर्मांतर केलेल्यांना पुन्हा हिंदू धर्मात आणणं, हे आर्य समाज स्थापन करण्यामागं स्वामी दयानंद सरस्वती यांचा मुख्य उद्देश होता. वेदाकडे चला असा त्यांनी संदेश दिला होता. ठीक आहे, मग त्यांचे वेगवेगळे त्यांनी आर्य समाजाची जी काही तत्वे ती इथं आहे, पण आपल्याला जे काही मेन मेन पॉईंट सांगितले मी ते आपल्याला लक्षात ठेवायचे. यानंतर पुढे जाऊया. चला, अठराशे सदुसष्ट साली मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर बघा, मुलं खूप कन्फ्युज असतात, प्रार्थना समाज, परमहंस मंडळी, ठीक आहे, कारण त्यांची स्थापना करणारे दोघं भाऊ होते. मग कोणत्या भावाने कोणत्या संस्थेची स्थापना केली असं जर आपल्याला विचारलं तर आपलं कन्फ्युजन होऊन जातं. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली तर आपण असं लक्षात ठेवायचं की आपण प्रार्थना यासाठी करतो की आपल्या आत्म्याला शांती लाभ होण्यासाठी आपण प्रार्थना करत असतो. मग तुम्हाला ते लक्षात राहील की प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्ट मध्ये करण्यात आली होती. ठीक आहे, यानंतर पुढे जाऊया मित्रांनो. अठराशे सदुसष्ट मध्ये प्रार्थना समाज मुंबईमध्ये स्थापन करण्यात आला होता. प्रार्थना समाजांतर्गत वेगवेगळ्या व्यक्तींनी Depressed Classes Mission, Deccan Education Society आणि भारत सेवक समाज जे आहे ते स्थापन केलेले आहे. यानंतर बघा, अठराशे एकोणपन्नास मध्ये मुंबई येथे परमहंस सभेची स्थापना कोणी केली? तर मुंबईमध्ये परमहंस सभेची स्थापना कोणी केली होती? तर आपण बघितलं प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली होती? आत्माराम पांडुरंग तर्खडकर. ठीक आहे, तर हे झालं डन प्रार्थना समाज. जगन्नाथ शंकर शेठ यांनी कशी स्थापना केली होती? बॉम्बे बॉम्बे असोसिएशन बॉम्बे असोसिएशन ची स्थापना कोणी केली होती? जगन्नाथ शंकर शेठ यांनी केली होती. ठीक आहे, यानंतर जर बघितलं तर भाऊ महाजन. आता भाऊ महाजन यांचं एक वृत्तपत्र होतं प्रभाकर नावाचं, त्या त्याबाबत पुढे जाणून घेऊया. आपण मुंबईशी संबंधित गोष्टी बघत आहोत. तर मुंबईमध्ये परमहंस सभेची स्थापना कोणी केली होती? दादोबा पांडुरंग तर्खडकर. आता या सभेची जे काही सदस्य असायचे तर त्यांची यादी जी आहे ती गुप्त ठेवली जायची आणि ती यादी चोरीला गेल्यामुळं ही परमहंस सभा जी आहे ती बंद पडली होती. हिची स्थापना कधी झाली होती? अठराशे एकोणपन्नास ला. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे छोटे भाऊ होते आत्माराम पांडुरंग तर्खडकर, यांनी पुढे जाऊन मग अठराशे सदुसष्ट मध्ये प्रार्थना समाज जो आहे तो स्थापन केला होता. यानंतर अठराशे एकोणनव्वद साली मुंबई येथे शारदा सदनची स्थापना कुणी केली होती? तर बघा, तुम्ही या ठिकाणी कन्फ्यूज होतात की शारदा सदन, सेवा सदन या संस्थांमध्ये तुमचं कन्फ्युजन होतं. बघा रमाबाई रानडे यांचं नाव लक्षात ठेवा, हे यांनी सेवा सदनची स्थापना केलेली आहे. कशाची? सेवा सदनची स्थापना कोणी केलेली आहे मित्रांनो? रमाबाई रानडे यांनी सेवा सदनची स्थापना केलेली आहे. आणि पंडिता रमाबाई यांनी जी संस्था स्थापन केली तिचं नाव आहे शारदा सदन. पंडिता रमाबाई यांनी जी संस्था स्थापन केली तिचं नाव आहे शारदा सदन. या शारदा सदनाची स्थापना जी आहे ती अठराशे एकोणनव्वद मध्ये करण्यात आली होती. या शारदा सदन या ठिकाणी जर आपण बघितलं तर मुलींची राहण्याची सोय जी आहे, राहण्याची सोय जी आहे मुलींची ती करण्यात आली होती. ज्या निराश्रित मुली होत्या म्हणजे ज्यांना कुणाचा आश्रय नव्हता अशा मुलींची राहण्याची सोय जी आहे ती शारदा सदन या ठिकाणी करण्यात आली होती. त्याचबरोबर पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली होती. आर्य महिला समाज, आर्य महिला समाज कोणी स्थापन केला तर पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची सुद्धा स्थापना केली होती. यानंतर पुढे जाऊया नववा क्वेश्चन, मुंबई येथे डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? तर मुंबईमध्ये स्थापन झालेल्या प्रत्येक संस्था आणि त्यांचे संस्थापक जे ते आजच्या लेक्चरमधून कव्हर होताना आपल्याला दिसत आहे. मग मुंबई येथे डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना जी आहे मित्रांनो ती विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली होती. यानंतर पुढे जाऊया, मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरोधात कोणी परिषद भरवली होती? तर बघा मुंबई प्रांतात देवदासी ही जी प्रथा आहे त्याविरोधात धोंडो केशव कर्वे यांनी काय भरवली होती, ती एक परिषद जी आहे ती भरवली होती. यानंतर पुढे जाऊया, आता इथं बघा हा क्वेश्चन महत्वाचा आहे. मध्य रेल्वेचे, आता रेल्वेचे जर आपण बघितलं तर अठरा वेगवेगळे विभाग आहे, अठरा विभाग आहे. मग आपल्याला रेल्वेचा एका विभागावर प्रश्न विचारलेला आहे, मध्य रेल्वे विभागाचं मुख्यालय कुठं आहे? तर मध्य रेल्वे विभागाचं मुख्यालय मित्रांनो चर्चगेट मुंबई. काय आहे? चर्चगेट मुंबई. अजून एक विभाग लक्षात ठेवा, पश्चिम विभाग जो आहे, पश्चिम रेल्वेचा पश्चिम विभाग जो आहे, तर या पश्चिम विभागाचं मुख्यालय काय आहे? तर पश्चिम विभागाचं मुख्यालय आहे C S M T Mumbai, Chhatrapati Shivaji Maharaj terminal Mumbai जे आहे ते मुंबईचे जे काही वेगवेगळे विभाग आहे त्यापैकी जो काही पश्चिम विभाग आहे त्याचं मुख्यालय कुठं आहे तर C S M T Mumbai या ठिकाणी. जर आपण बघितलं सी एस टी म्हटलं याचं जुनं त्याला नाव, तर त्या ठिकाणी पश्चिम विभागाचं मुख्यालय आहे. आणि मध्य रेल्वेचं मुख्यालय कुठं आहे तर चर्चगेट मुंबई या ठिकाणी आहे. त्यानंतर मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहे? तर मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये जर एकूण तालुक्यांची संख्या जर तुम्हाला विचारली तर एकूण तालुके आहे मित्रांनो तीन. किती तालुके मुंबई उपनगरमध्ये? तीन तालुके आहे. आपण जर बघितलं तर एक तालुका आहे बोरीवली, दुसरा आहे अंधेरी अंधेरी, बोरिवली आणि एक आहे कुर्ला. अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला. तर अशा प्रकारे तीन तालुके आपल्याला मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये बघायला मिळतात. ठीक आहे, तीन तालुके मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये अंधेरी, बोरिवली, कुर्ला. यानंतर तेरावा क्वेश्चन तुमच्या समोर हा आहे मित्रांनो, अठराशे चोपन्न मध्ये लंडन मधील ईस्ट इंडिया कंपनीच्या कोर्ट ऑफ डायरेक्टर्सने भारतातील गव्हर्नर जनरल यांच्याकडे डॅश पाठवले. बघा मित्रांनो, अठराशे चोपन्न मध्ये लंडन मधील ईस्ट इंडिया कंपनीचे जे काही कोर्ट ऑफ डायरेक्टर्स होते त्यांनी भारतामध्ये जो काही गव्हर्नर जनरल होता त्यामध्ये एक शैक्षणिक प्रेषण पाठवलं होतं. म्हणजे आपण म्हणूया एक शिक्षणविषयक एक आयोग जो आहे, समिती जी आहे ती पाठवली होती आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? वूड. ठीक आहे, वूड. तर त्याला वूडचा खलिता म्हणून सुद्धा ओळखलं जातं. यामध्ये भारतामध्ये शिक्षण पद्धतीमध्ये भारतात जी काही शिक्षण प्रणाली होती तिच्यामध्ये सुधारणाविषयक गोष्टी ज्या आहे किंवा भारतात शिक्षण कसं असावं याविषयक तरतुदी ज्या आहे ते देण्यात आल्या होत्या. यानंतर चौदावा क्वेश्चन बघा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे आहे ते खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे, किंवा आपण असं म्हणू शकतो मुंबई उपनगरच्या कोणत्या जिल्ह्यात आहे, कारण मुंबई उपनगरच्या कोणत्या तालुक्यात आहे, कारण मुंबई उपनगरमध्ये अंधेरी, कुर्ला आणि बोरिवली ही तालुके आहे. मात्र संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे आहे ते बोरिवली या तालुक्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर बोरिवली या तालुक्यामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. यानंतर पंधरावा क्वेश्चन आहे बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या वनस्पतीच्या कळ्या आणि मुळे यांना पचन समस्या दूर करण्यासाठी वापरलं जातं? तर बघा, एक वृक्ष तुम्ही ऐकला असेल, कांचन नावाचा वृक्ष. तर कांचन नावाचा जो वृक्ष आहे त्याची कळ्या आणि त्याची मुळं जी आहे ती पचन समस्या, कर्करोगावरील समस्या दूर करण्यासाठी तो जो वृक्ष आहे तो वापरला जातो. त्या वृक्षाची मुळं वापरली जातात, त्या वृक्षाच्या कळ्या वापर वापरल्या जातात. यानंतर सोळावा क्वेश्चन तुमच्या समोर आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नाही? बघा मित्रांनो, जिल्हा परिषद जी असते ती ग्रामीण भागासाठी स्थापन केली जाते. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे, छत्तीस जिल्ह्यापैकी जर आपण बघितलं तर दोन जिल्ह्यामध्ये ग्रामीण भाग आढळत नाही, तो म्हणजे मुंबई शहर आणि दुसरा आहे मुंबई उपनगर. मग आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्हा परिषदेची संख्या आहे चौतीस, ठीक आहे. आणि आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांची संख्या आहे छत्तीस. मग महाराष्ट्रातील दोन शहरी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आढळत नाही, ते आहे मुंबई शहर, मुंबई उपनगर. मग पर्याय क्रमांक तीन उत्तर असेल एक व दोन. त्यानंतर मेंदूमध्ये डॅश हा जो भाग आहे हा विचारमंथन करणारा मुख्य भाग आहे. तर मेंदूमध्ये असा कोणता भाग आहे तो मेन विचार करण्याचं काम करतो? तर मेंदूमध्ये जे काही अग्रमस्तिष्क जे आहे ते मेन विचार करण्याचं काम करत असतं. त्यानंतर मेंदूमध्ये जे काही मध्य मस्तिष्क असतं. तर मेंदूमध्ये हा जो भाग आहे आपल्या शरीरातील अनियंत्रित हालचाली ज्या आहे ते कंट्रोल करण्याचा भाग हा मध्य मस्तिष्क करत असतो. तर एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं. यानंतर पुढे जाऊया, गेटवे ऑफ इंडिया कोणत्या ठिकाणी? तर Gateway of India Mumbai related question बघत आहोत. तर गेटवे ऑफ इंडिया कुठं आहे? तर मुंबईमध्ये. त्यानंतर जर बघितलं पुढे गेलो तर एकोणावीसवा क्वेश्चन, खालीलपैकी कोणी रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्व जातींसाठी खुले असलेले पतित पावन मंदिर जे आहे ते बांधलेले? तर बघा मित्रांनो, रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्व जातींसाठी खुलं पतित पावन मंदिर जे आहे ते व्ही डी सावरकर यांनी बांधलेलं आहे, विनायक दामोदर सावरकर. ठीक आहे, तर व्ही डी सावरकर यांनी पतित पावन मंदिर जे आहे ते बांधलेले, जे हिंदू धर्मातील सर्व जातींसाठी खुलं होतं. त्यानंतर मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडिया जे बांधण्यात आलेले, ठीक आहे. आता इंडिया गेट आणि गेटवे ऑफ इंडियामध्ये तुम्हाला कन्फ्युजन होतं. गेटवे ऑफ इंडिया कुठे आहे? तर मुंबईमध्ये, आणि इंडिया गेट जे आहे, इंडिया गेट जे आहे तर ते कुठे आहे? दिल्लीमध्ये. इंडिया गेट कुठे आहे? दिल्लीमध्ये. तर हा फरक लक्षात ठेवा मित्रांनो. मुंबईचे जे की gate of gateway of India आहे ते कोणाच्या स्वागतासाठी बांधण्यात आलं होतं? राजा पंचम जॉर्ज यांच्या स्वागतासाठी गेटवे ऑफ इंडियाची निर्मिती करण्यात आली होती. त्यानंतर क्वेश्चन आहे एकविसावा, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पीएम विकास बद्दल चर्चा केली गेली, याचं पूर्ण रूप काय आहे? तर पीएम विकासचं पूर्ण रूप आहे प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान. ठीक आहे, तर प्रधानमंत्री विश्वकर्मा विश्वकर्मा कौशल्य सन्मान याचाच अर्थ आहे पीएम विकास. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं. यानंतर बावीसवा क्वेश्चन, द्विभाषिक, इथं वैभाषिक झालं, द्विभाषिक द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? तर बघा मित्रांनो, महाराष्ट्राची स्थापना जर बघितलं आपण तर कालच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्राची स्थापना झाली. द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना जी आहे ती एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी करण्यात आली होती. द्विभाषिक मुंबई राज्य एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न मध्ये स्थापन झालं होतं. त्यानंतर तेविसावा क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद म्हणजे कोणतं कलम हा राज्यघटनेच्या प्रारंभीच्या नागरिकत्वाच्या तरतुदीशी संबंधित आहे किंवा संदर्भात आहे? तर बघा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये कलम पाच, ठीक आहे, कलम पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा ही नागरिकत्वाशी संबंधित कलम आहे. मग कलम पाच मध्ये काय दिलेलं आहे? तर कलम पाच मध्ये दिलेलं आहे की ज्या दिवशी घटना लागू झाली त्या दिवशी भारताचा नागरिक कोण असेल, हे कलम पाच मध्ये दिलेले आहे. म्हणजे राज्यघटनेच्या प्रारंभीच्या नागरिकत्वास संबंधित तरतुदी कुठे दिलेल्या आहे? कलम पाच मध्ये दिलेले आहे. कलम सहा मध्ये काय दिलं? तर बघा मित्रांनो, भारतातून काही लोक पाकि फाळणीच्या वेळी पाकिस्तानमधून काही लोक भारतात आले होते, तर त्यांच्या तरतूद कलम सहा मध्ये दिल्या. कलम सात मध्ये काही लोक भारतातून पाकिस्तानमध्ये गेले आणि परत भारतात आले, त्याच्या तरतुदी कलम सात मध्ये दिल्या. कलम आठ मध्ये काय दिलेलं आहे, तर त्या जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा काही लोक विदेशात होते, जेव्हा भारताची घटना लागू झाली तेव्हा काही लोक विदेशात होते, त्यांच्या नागरिकत्वाची तरतुदी कलम आठ मध्ये दिलेली आहे. यानंतर चोवीसावा क्वेश्चन, द्विभाषिक, ठीक आहे, इथं पण द्विभाषिक लक्षात ठेवा, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? द्विभाषिक मुंबई राज्य एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी स्थापन करण्यात आलं होतं. आणि आपण जर बघितलं हे जे द्विभाषिक मुंबई राज्य होतं तर यामध्ये दोन राज्य, आजचे जी दोन राज्य आहे त्याचा समावेश होता, एक आहे महाराष्ट्र आणि दुसरा आहे गुजरात, ठीक आहे. तर या दोन राज्याचं द्विभाषिक मुंबई राज्य होतं. आणि मग याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते, तर याचे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण आहेत? यशवंतराव चव्हाण. आणि फक्त जर तुम्हाला विचारलं मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते, तर मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते बाळासाहेब खेर. तर हा प्रश्न जो आहे महत्वाचा आहे. फक्त मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री बाळासाहेब खेर आणि इथं द्विभाषिक मुंबई राज्याचे मुख्यमंत्री जर विचारलं तर यशवंतराव चव्हाण. यानंतर पंचवीसवा क्वेश्चन तुमच्या समोर आहे, स्वयंपोषित जीवांच्या कार्बन आणि ऊर्जेच्या गरजा डॅश द्वारे पूर्ण केले जातात. तर स्वयंपोषित जीवांच्या जे काही ऊर्जेची गरज आहे ती प्रकाश संश्लेषण. स्वयंपोषित जीव म्हणजे काय, तर वनस्पती, आणि वनस्पतीची कार्बनची आणि ऊर्जेची गरज जी आहे ती प्रकाश संश्लेषण क्रियेमार्फत पूर्ण केली जाते. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण आपले पंचवीस क्वेश्चन बघितले, ज्यामध्ये जनरल नॉलेजचे जे पंचवीस क्वेश्चन आहे त्यामध्ये मुंबईचे जास्त क्वेश्चन असणार आहे, म्हणून त्यावर आपण जास्त लेक्चर असतं, तुम्ही ते जॉईन करत चला. बघा आपण B M C भरतीसाठी बॅच सुरू केलेली आहे, ज्या बॅचची फी फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर जॉईन करू शकता. ही फी फक्त पहिले शंभर विद्यार्थ्यांसाठी असणार आहे आणि एक सप्टेंबर पासून B M C ची बॅच जी आहे ती सुरू होणार आहे. त्याचबरोबर कोणत्या ऍप्लिकेशनमध्ये असणार आहे त्या ऍप्लिकेशनचं नाव लक्षात ठेवा, अभ्यास मित्र सरळ सेवा. मग थांबूया मित्रांनो आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो bye bye everyone. I hope तुम्हाला लेक्चरमध्ये गोष्टी सांगितलेल्या गोष्टी सगळ्या समजल्या असतील.